तुम्ही जर बॉडी बिल्डिंग करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण कमी काळात चांगली बॉडी व्हावी असं प्रत्येक जिम प्रेमीची अपेक्षा असते. तर यासाठीच अनेक तरुण शरीराला हानिकारक असणारे स्टेरॉइड देखील घेतात. पुण्यात देखील असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. जिम मध्ये असणाऱ्या कोचनेच या स्टेरॉइडची विक्री केल्याचं समोर आलंय. सातारा रोड परिसरात असणाऱ्या मास्टरपीस जिम नावाच्या जिम मध्ये जिम कोचनेच हे कृत्य केल्याचं समोर आलंय. मेफेटर्माइट सल्फाइड इंजेक्शन असे या स्टिरॉइडचे नाव असून पोलिसांनी ते जप्त केले. अझन खान असं या आरोपीचं नाव असून आतापर्यंत त्याच्याकडून 13 इंजेक्शन आणि 5 सिरिंज जप्त करण्यात आलेले आहेत. याबाबतची अधिकची काय माहिती आहे जाणून घेऊयात परिमंडळ 2च्या उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्याकडून.
30/6/2024 रोजी भारती विद्यापीठच्या स्टाफला अशी माहिती मिळाली होती, DB स्टाफला, की एक इसम अवैधरित्या इंजेक्शनची विक्री करत आहे, की जे इंजेक्शन बॉडी बिल्डिंगसाठी वापरले जातात. त्यानुसार स्टाफने स्पॉटवरती जाऊन पाहिलं असता एक इसम आझन मुमताज खान नावाचा 41 वर्ष जो जिम चालवतो मास्टरपीस नावाची, त्याच्याकडे 13 इंजेक्शन्स मिळून आले. मेफेंटेरमाइन सल्फेट इंजेक्शन आहे ते आणि काही सिरिंजही मिळून आलेले आहेत. तर ही इंजेक्शन अशी आहेत की ही डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय वापरता येणार नाही आहेत. तर अशा प्रकारचे जे इंजेक्शन्स आहेत त्याची तो विक्री करत होता आणि डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय हे इंजेक्शन्स वापरले तर त्याच्यामुळं जीविताला धोका होऊ शकतो इतर लोकांच्या ज्यांना वापरले जातील त्यांना. तर त्यानुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे 336 276 नुसार. तर ही मोस्टली इंजेक्शन्स ही बॉडी बिल्डिंगच्या ह्याच्यासाठी वापरली जातात, ज्याच्यामुळं बॉडी सुदृढ दिसेल वगैरे. तर प्रत्यक्षात असे इंजेक्शन्स न वापरता व्यायाम करून बॉडी बनवणं हे चांगलं राहील. आणि अशा प्रकारे जर अजून कुठं होत असेल तर त्याचीही आम्हाला माहिती द्यावी आणि लोकांनी अशा गोष्टी वापरण्याचं टाळावं.